आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत Lagnanatar Hoilach Prem या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत की रम्याला आता पार्थ भेटायला आलेला असतो, सॉरी जीवा, आणि जीवा आता रम्याला समजावतोय की तुझं काय चाललंय रम्या, अगं पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरलंय, पण तू त्यांच्या मागे का लागले आहेस? त्यांचं लग्न होऊ नये असं तुला का वाटतंय? तेव्हा आता रम्या सांगायला लागते की तुला माहीत आहे का पार्थचा आवडता रंग कोणता आहे ते. आता ती पार्थची एक एक गोष्ट जीवाला सांगत असते की त्याचा आवडता रंग कोणता, त्याच्या खाण्यापिण्याच्या आवडी, तो त्याची बॉडी लँग्वेज, हे सगळं मला माहिती आहे. त्याने आत्तापर्यंत मला जेवढे गिफ्ट्स दिले ना ते अजूनपर्यंत मी जपून ठेवलेले आहे. म्हणजे तू विचार कर की आमची लहानपणापासूनची मैत्री किती म्हणजे पक्की आहे. आणि ही नंदिनी आता पार्थबरोबर लग्न करून काय सिद्ध करणार आहे? कारण त्याला लहानपणापासून मी आवडत होती, त्याचं माझ्यावर प्रेम होतं आणि अचानक आता नंदिनीच्या येण्याने तो मला विसरलाय. हे काही मला पचवण्याजोगं नाही आहे जीवा, प्लीज मला समजून घे. तेव्हा आता जीवाला ते असं प्रश्न करते की हे बघ जीवा, मला काय म्हणायचं आहे की आपण ज्याच्यावर प्रेम करतो तसं दुसऱ्या कोणासोबत लग्न होते ही गोष्ट कशी मी पचवू शकते? सपोज तुझ्या आयुष्यात कोणी तुला आवडणारी मुलगी असेल आणि तिचं दुसऱ्याच कोणाबरोबर तरी लग्न होते, हे तू पचवू शकतो का? तुझ्या नजरेसमोर जर त्यांचं लग्न होत असेल तर तू मान्य करशील का? तेव्हा आता जीवाला असा प्रश्न विचारल्यावर जीवासुद्धा कन्फ्यूज होतो, कारण त्याच्या डोळ्यासमोर आता काव्य असते. त्याला आता भीती वाटते की असं जर झालं तर मग माझा जीवच जाईल, आणि म्हणून तो त्याच्या जागेवर रम्याला ठेवून पाहतो आणि विचार करत असतो की म्हणूनच पार्थ इतका टेन्शनमध्ये दिसतोय, कारण रम्या काही चुकीचं बोलत नाहीये आणि आता तिने मला असा प्रश्न केला आहे तर मला सुद्धा आता भीती वाटायला लागली आहे. तेव्हा रम्याची चुकी नाहीये, पण आता करणार काय, त्याच्याकडे आता पर्याय नाहीये बोलायला. आणि तो रम्याला म्हणतो की तू काळजी करू नकोस. तेव्हा रम्या म्हणते की प्लीज जीवा, काहीही करून पार्थ आणि नंदिनीचं लग्न मोड. पण आता जीवा म्हणतोय की हे मी नाही करू शकत रम्या, प्लीज मला माफ कर, पण माझ्याने हे शक्य नाही आहे, कारण आता गोष्टी खूप पुढे गेल्या आणि मी फक्त पुढाकार घेऊन हे लग्न मोडणारं नाही आहे. उलट ह्या गोष्टी जर मी केल्या तर मला खूप मोठ्या गोष्टींना फेस करावं लागेल. कारण त्याला कळतंय की काव्याचीच बहीण नंदिनी आहे आणि नंदिनीच्या बाबतीत मी चुकीचा निर्णय नाही घेऊ शकत, तर मग मला काव्याला सुद्धा सोडावं लागेल, त्याच्यामुळे तो घाबरतो. तर इकडे रम्या रूममध्ये येते आणि रम्या आता चाकू हातामध्ये घेतलाय तिने आणि ती म्हणते की नंदिनी, तुला तर अजून काहीच माहिती नाही आहे, आता मी एक बॉम्ब फोडणार आहे. तुला काय वाटलं तू पार्थबरोबर लग्न करून सुखी होशील? अगं पण तू ज्या घरात येणार आहे तिथे रम्या पण आहे आणि रम्या ही कोणाच्याही पुढे जाऊ शकते. तेव्हा तू मला हरवलंयस ना, तू येस ह्या घरामध्ये, मग बघते मी बदला कसा घ्यायचा ते. पण अजून एक गोष्ट, आता मी असं धमाका उडवणार आहे ना, पार्थबद्दल तुला ज्या गोष्टी सांगेल ना त्या ऐकून तू स्वतःहून मागे जाशील. म्हणजे मी हे लग्न मोडायला हाच प पर्याय शोधलाय. तेव्हा आता सावध हो नंदिनी, मी येतेच आता थोड्या वेळात. आता रम्या असं म्हणते की जेणेकरून आता रम्या चाललेली आहे नंदिनीच्या ऑफिसला आणि ती आता असा काही ड्रामा करणार आहे की जेणेकरून नंदिनीचा ह्या गोष्टींवर विश्वास बसेल आणि स्वतःहूनच नंदिनी आता पार्थ पार्थबरोबरचं जम म्हणजे पार्थबरोबर ठरलेलं लग्न मोडेल असा आता रम्याने विचार केला आहे. प्रेक्षकांनो, रम्या आता नंदिनीच्या ऑफिसला येते आणि नंदिनी तिला पाहून आश्चर्यचकित होते. ती म्हणते की रम्या तू आणि इकडे असं अचानक? तेव्हा रम्या म्हणते की गोष्टी अशा अचानक घडतात ना की यावं लागतं. आता लगेच नंदिनी तिला पाणी वगैरे देते आणि तिला बसायला सांगते, पण रम्या काही बसत नाही. आता रम्याने मुद्दा म्हणूनच तो विषय काढलाय की नंदिनी तुझा एक व्हिडिओ मी पाहिलाय, खूप छान काम करतेस तू. तेव्हा नंदिनी म्हणते कोणतं? मग आता रम्या तिला तो मंदिरातला लग्नाचा व्हिडिओ दाखवते सुमनच्या. आणि मग नंदिनी म्हणते की अच्छा लग्नाचा का? ती माझी मैत्रीण आहे, तिचं एका मुलावर प्रेम होतं आणि तो मुलगा दुसऱ्याच कोणत्या तरी मुलीबरोबर प्रेम करत होता आणि म्हणून तिला माझी गरज वाटली आणि मी तिथे तेवढीच मदत केली, बाकी मला काही क्रेडिट नाही आहे खा खास असं. तेव्हा रम्या म्हणते की असं कसं, तुझ्यामुळे तिचं लग्न झालं ना तिच्या प्रियकराबरोबर. पण मी काय म्हणते नंदिनी, तू एका बाजूने तुझी मैत्रीण होती म्हणून ते ते लग्न तू मोडलंस, पण ज्याच्याबरोबर त्या मुलाचं लग्न ठरलं होतं त्या मुलीची काय अवस्था झाली असेल? ती तर एकटीच पडली असेल ना, तिच्याही भावना असतील, मग तू तिचा विचार नाही केला का? तेव्हा नंदिनी म्हणते हे बघ रम्या, मला काय म्हणायचंय, जेव्हा एकमेकांवर खूप प्रेम असतं तेव्हा एकमेकांनी लग्न करणं हे शक्य होऊ शकतं, पण आपण एखाद्याला ओळखतही नाही, त्याच्यावर प्रेमही नाही आहे आणि आपल्याच प्रेमासमोर आपण दुसऱ्या कोणत्या तरी व्यक्तीबरोबर लग्न करतोय हे कितपत योग्य आहे? मला त्यावेळेस माहीत होतं की सुमन फक्त त्याच्यावरच प्रेम करते आणि तोही नाविलाजाने त्या मुलीबरोबर लग्न करणार होता, हे खूप चुकीचं आहे म्हणून मी असं केलं. तेव्हा रम्या म्हणते की अच्छा असं आहे का? आता रम्याचा इथे रोख बदलला आहे, तिचं आता बोलणं बदलत चाललेलं आहे. ती रम्या लगेच आता नंदिनीला म्हणते की तसंच जर तुझ्या आयुष्यात घडलं तर तू काय करशील गं नंदिनी? नंदिनी म्हणते की म्हणजे? आता रम्या म्हणते की हे बघ तुला सांगू का नंदिनी, तू पार्थबरोबर लग्न ठरलंय ना तुझं, अगं तो पार्थ माझा होता अगोदर, मी त्याच्यावर प्रेम केले, मीच काय त्याने सुद्धा माझ्यावर प्रेम केले, हे बघ लव्ह लेटर. आता रम्या सोबत लव्ह लेटर पण घेऊन आलेले आहे की ज्याच्यामध्ये पार्थची चुकी नसताना सुद्धा त्याला खूप काही ऐकावं लागलं होतं. ते फेक लव्ह लेटर घेऊन आता नंदिनीला दाखवत असते रम्या आणि म्हणते की हे बघ मी वरती I love you म्हटल्यावर त्याने सुद्धा लव्ह you to लिहिलंय आणि ही पार्थचीच हँडरायटिंग आहे, आता तरी तुझा विश्वास बसला का? मग नंदिनीला खूप मोठा धक्का बसला प्रेक्षकांना. नंदिनीला पुढे काय बोलावं आणि कोणाची बाजू घ्यावी हेच कळत नाहीये. पुढे आता रम्याने एक मंगळसूत्रसुद्धा आणलेलं असतं आणि आता ती इतका ड्रामा करते, रडत असते आणि पार्थबद्दल आता उलटसुलट बोलायला सुरुवात करते. इकडे नंदिनीला मात्र खूप कन्फ्युजन वाटतं की नक्की चाललंय काय, कोण चुकीचं कोण बरोबर. पूर्ण हँग झालेली नंदिनी आता ते मंगळसूत्र पाहून अजूनच गळून जाते. आता रम्या म्हणत असते की हे मंगळसूत्रसुद्धा मला पार्थनेच घातलं होतं, कारण आपण आम्ही प्रेमाच्या खूप पुढे गेलो होतो आणि म्हणूनच त्याने मला हे मंगळसूत्रसुद्धा घातलेलं आहे. तेव्हा आता तू विचार कर की आमचं प्रेम किती पुढे गेलेलं होतं आणि तुला तरीसुद्धा पार्थबरोबर लग्न करायचं आहे का? एकदा विचार कर नंदिनी, पुढे जाऊन तुला मागे वळून पाहता येणार नाही आहे. तेव्हा आताच तुला काही जो पाऊल टाकायचं आहे ते जरा जपून टाक, विचार करून टाक, असं रम्या आता नंदिनीला शिकवते. पण नंदिनी मात्र वेगळ्याच विचारांमध्ये हरवली आहे, कारण तिला कुठेतरी असं वाटतंय की रम्याचं बोलणं हे चुकीचं आहे, पार्थ आणि असं काही करतील याच्यावर नंदिनीचा विश्वासच बसत नाही आणि त्यामुळे रम्याला काय उत्तर द्यावं हे सुद्धा आता नंदिनीला कळत नाहीये. प्रेक्षकांनो, नंदिनी नंदिनी पूर्णपणे शांतच आहे. तर आता थोड्याच वेळात नंदिनी विचार करू लागते. तर रम्या म्हणते की केला का तू विचार नंदिनी, आता काय ठरवलंयस तू? तर आता नंदिनी म्हणते की हे खोटं बोलतेस तू रम्या, माझा विश्वास आहे पार्थवरती, हे सगळं खोटं आहे असं मला का वाटतंय, माझा खूप विश्वास आहे पार्थवरती. तेव्हा आता रम्याला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता शारदा आणि धनंजय दोघंही आता नंदिनीची पत्रिका घेऊन देवळात गेलेले आहे देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी. पहिली पत्रिका देवाला असं म्हणून ते सकाळीच देवळात गेलेले आहे. तेव्हा आता देवाचं दर्शन वगैरे घेऊन ते देवाला प्रार्थना करतात की आमच्या नंदिनीला इतकं चांगलं स्थळ येईल असं स्वप्नसुद्धा वाटलं नव्हतं, पार्थ खूप चांगला आहे आणि माझ्या नंदिनीचं नशीबच उजळलं आहे असं म्हणून देवाचा आशीर्वाद घेऊन आता शारदा आणि धनंजय घरी जायला निघतात. तर समोर वसुंधरा उभी असते. आता तिला उभं राहिलेल्या पाहुण्यांना धक्काच बसतो. तर वसुंधरा म्हणते की काय नंदिनीच्या लग्नाची पत्रिका ठेवायला आला होतात का? मग आता ते दोघंही खूप असे दचकत असतात, कारण अचानक वसूची एंट्री झाल्यामुळे त्यांना काय बोलावं सुचत नसतं. तेव्हा वसू म्हणते की एक लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या मुलीच्या सुखाचा विचार करून माझ्या मुलीला रडायला लावले, तेव्हा आता हे विसरू नका की नंदिनी लग्न करून आमच्या घरात येणार आहे, तिथे मी सुद्धा असणार आहे. तेव्हा तुमच्या मुलीचा काय छळ होईल ना हेच बघा तुम्ही. मी तिला सुखाने जगू देणार नाही आहे, कारण तिने माझ्या मुलीच्या बोटावर पाय दिलाय. तेव्हा आता धनंजय आणि शारदा यांना धक्काच बसतो. आता तेही विचार करतात की आमच्या मुलीचं लग्न हे पार्थबरोबर होईल की नाही, त्यांनाही भीती वाटत असते. तर वसू म्हणते की एकदा पुन्हा विचार करा, कारण पार्थ हा रम्याचा होता अगोदर आणि नंदिनीच्या येण्याने जर त्यांच्या दोघांमध्ये दुरावा झालाय तर मग मी सुद्धा नंदिनी आणि पार्थमध्ये फूट पाडायला कमी करणार नाही. तेव्हा तर तुम्ही माझी फसवणूक केली असं आता वसुंधरा म्हणते. तेव्हा धनंजय आणि शारदा आता विचार करते की आपण विक्रमला जाऊन ही गोष्ट सांगावी आणि हे लग्न मोडावं. प्रेक्षकांनो, आता हे लग्न मोडण्याचा विचार करून गेलेले आहेत पार्थच्या घरी आणि तिकडे आता विक्रमला धनंजय म्हणतोय की विक्रम मला माफ कर, तू माझी खूप मोठी फसवणूक केली आहे, तेव्हा आता हे लग्न नाही होऊ शकत. तेव्हा आता विक्रमला सुद्धा धक्का बसलाय की अचानक काय झालंय, कारण एंगेजमेंट झाली आहे तर आता लग्न मोडायचा विचार का केलाय. तेव्हा आता वसुंधराचं कारण विक्रमला पोहोचेल का धनंजयकडून, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे प्रेक्षकांनो. पाहत राहा Lagnanatar Hoilach Prem आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद. लाय व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.